नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? तर आपण शिकणार हेल्पिंग वर्बमधील जे हेल्पिंग वर्ब आपले 24 प्रकारचे आहेत, त्याच्यामधला आपला प्रकार आहे माईटचा. माईट म्हणजेच माईटचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे वाक्यामध्ये आणि डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचमध्ये, ते आपण बघणार आहेत. तर एक एक करत आपण आता सर्व बघूया. माईट हा मेचा भूतकाळ आहे. आता काय बोलले की माईट हा मेचा भूतकाळ आहे. मी आपल्या चॅनलवरती अगोदरच तुम्हाला शिकवून झालेला आहे, तर ते बघून तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. आता माईट हा मेचा भूतकाळ आहे असं बोलले, भूतकाळ आहे तर काय पास्ट आहे तो आपला. तर बघूया फर्स्ट जे आहे ते डायरेक्टचे इनडायरेक्ट स्पीच करताना मेचे माईट होते. आता एखादा आपण काय करतो, डायरेक्ट वाक्याचे इनडायरेक्ट स्पीच आपण करताना जे मे आहे त्याचं माईट होते, तर ते कसं आपण एक्झाम्पलमध्ये बघूया. आता फर्स्ट जे एक्झाम्पल आहे ते आपलं he said it may rain today. आता इथेच आपण बघितलं डायरेक्ट आहे, तर आपल्याला त्याची इनडायरेक्ट स्पीच करताना माईट करायचं आहे मेचं. तर बघूया, he said that it might rain that day. यानुसार वरती आपण मे वापरला, तर मेऐवजी आपल्याला खाली जे आहे इनडायरेक्ट स्पीचमध्ये आपल्याला माईट वापरायचं आहे. म्हणून आपलं वाक्य काय तयार झालं, he said that it might rain that day. यानुसार आपल्याला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करताना मेचं माईट करायचं आहे. आणि आता सेकंड बघूया आपण, एक कृती व उद्वेगदर्शक वाक्य दॅट किंवा सो दॅटने जोडले असतील. मग आता काय बोलले की जे आपण कृती करतो किंवा उद्वेगदर्शक वाक्य असतं ते जर दॅट किंवा सो दॅटने जोडलं असतील तर मुख्य वाक्याचा काळ साधा भूतकाळ असेल तर उद्देशदर्शक वाक्य माईट वापरतात. आता मुख्य वाक्याचा जर काळ, मुख्य वाक्य जे आपलं असतं त्याचा काळ जर भूतकाळ असेल तर उद्वेगदर्शक वाक्यात आपल्याला माईट वापरावं लागतं. आता बघूया एक्झाम्पलमध्ये, he run fast that he might get the bus. आता इथे आपणच आताच बघितलं आपण की कृती किंवा उद्वेगदर्शक दॅट किंवा सोनं जोडलं असेल तर आपल्याला जे खाली आहे उद्वेगदर्शक वाक्यात आपल्याला माईट वापरावं लागतं. तर कसं, he run fast that he might get the bus. आता इथे आपण माईट वापरलं. आता थर्ड आपला आहे मेपेक्षा माईटने अधिक नम्र विनंती केली जाते. आता आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपलं जे बघितलेलं होतं मे, त्याच्यामध्ये आपण विनंतीसाठी मेला वापरलं होतं. तर मेपेक्षा पण आपण माईटने जर विनंती केली, अधिक नम्र विनंती केली जाते माईटने, तर कसं might I use your telephone यानुसार आपल्याला वाक्य जे आहे ते करायचं आहे.
आता आपण बघणार आहोत मस्टचा उपयोग. माईटचा उपयोग आपला बघून झालेला आहे. आपण बघणार आहे मस्टचा उपयोग कसा करायचा. तर फर्स्ट आहे बंधन सक्ती करण्यासाठी must वापरायचा. बंधन, एखाद्या गोष्टीचे बंधन किंवा सक्ती आपल्याला जर करायची असली तर must वापरावं लागतं. ते कसं एक्झाम्पलमध्ये आपण बघूया. You must not smoke in the premises म्हणजेच काय की आपल्याला स्मोकचं याच्यामध्ये बोलले की बंधन आपल्याला सक्ती करायची आहे, म्हणून आपण काय वापरायचं आहे इथे must use करायचं आहे. म्हणून आपण इथे must use केलं की you must not smoke in the premises, म्हणून आपण इथे must use केला. आता सेकंड बघूया. मस्टला भूतकाळ रूप नाही, त्यामुळे ते फक्त वर्तमान काळ व भविष्यकाळातच वापरता येते. आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे काय की मस्टला जे आहे ते भूतकाळ नाही आहे, म्हणजे पास्ट टेन्स नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ते फक्त वर्तमान काळात किंवा भविष्यकाळातच आपल्याला वापरता येते. म्हणून आपल्याला केव्हाही लक्षात ठेवायचं आहे must जे आहे ते आपल्याला वर्तमानमध्ये आणि भविष्यामध्येच यूज करायचं आहे, वापरायचं आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आपला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत आवडला असेलच ही मी अशी आशा करते. तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक्स आणि शेअर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. धन्यवाद.